मनोज जरांगे पाटील हे आज मस्साजोगमध्ये जाणार आहेत. मस्साजोगसाठी ते रवाना झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील हे संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेणार आहेत, चर्चा करणार आहेत आणि ग्रामस्थांची नेमकी भूमिका काय आहे ते देखील जाणून घेण्यासाठी ते आता रवाना झालेले आहेत. मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमधून आता रवाना झाल्याची माहिती समोर येते. जरांगे हे मस्साजोगमध्ये जाणार आहेत आणि सरकारला आता नवं अल्टिमेटम देणार की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज देशमुख कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत आणि भेटीनंतर मनोज जरांगे पाटील हे सरकारला काय इशारा देतील आणि ह्या देशमुख हत्या प्रकरणी मनोज जरांगे पाटील यांची नवी भूमिका काय समोर येणार आहे याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांच्याजवळ बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी. पाहूयात.
आज मस्साजोगमध्ये मनोज जरांगे पाटील हे देशमुख कुटुंबाची भेट घेणार आहे आणि त्या ठिकाणी देशमुख कुटुंबाची भेट घेतल्यानंतर संतोष देशमुख हत्येप्रकरणी तपास कुठपर्यंत आला, त्याचबरोबर त्या ठिकाणी होणाऱ्या अडीअडचणी जे आहेत ते देखील जाणून घेण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे आता अंतरवाली सराटीतून जे आहे ते आता मस्साजोगकडे रवाना होत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः पाटील आहेत. पाटील, काय सांगाल, आज मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबाची तुम्ही भेट घेणार आहेत, काय चर्चा होणार आहे नेमकी?
त्यांनी केलेल्या मागण्या तातडीनं पूर्ण करायच्या हे काम मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे. पण ते सगळं उलटंच, आरोपीला साथ देणाऱ्या मंत्र्याला जवळ घेऊन बसायचं, परत त्या आरोपींना सांभाळणाऱ्याला सहआरोपी नाही करायचं, तपास यंत्रणेला तपास करू द्यायचा नाही व्यवस्थित. हे असले कामं मुख्यमंत्र्यांकडून व्हायला नाही पाहिजे. आणि त्यातल्या आता कुटुंबाला जर उपोषणाला बसायची वेळ येते तर ही मोठा अवघड विषय. आणि एकदा जर कुटुंब ते उपोषणाला बसलं सगळं राज्य ढवळून निघणार आहे.
पाटील, धनंजय मुंडेंना देखील बेल पॅलिसी असा आजार झाल्याचं सांगितलं जातं आहे.
काय झालं?
बेल पॅलिसी असं आजाराचं नाव आहे, तो आजार झाल्याचं धनंजय मुंडे सांगतात, त्यामुळे मला बोलता येत नाही असं देखील ते म्हणतात.
या असल्या आजारात नावात नाही ऐकलं हो मी का, पण ते होईना नाही, दवाखान्यात जाईन ना ते. नाही पण ते असलं ही कोणचा रोग आहे नवीन असा मग झालाच नसेल याचा अर्थ. हे नावच पहिल्यांदा ऐकलं, ते पाठ करायला दीड वर्ष जातं का कोणाचं, जाऊन तिकडं.
नक्कीच जर पाहायला गेलं तर होते मनोज जरांगे पाटील. आता या ठिकाणाहून ते मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबाची भेट घेणार आहे, त्यानंतर पुढील भूमिका ते स्पष्ट करणार असल्याचं सांगितलं गेलं आहे. कॅमेरा पर्सन सिराज सय्यदसह विजय चिडे, अंतरवाली सराटी.